ऑलराऊंडरच्या लाईव्हला welcome. सर्वांना लाईव्हला स्वागत आहे मित्र. आणि बघू शकता, आज घराच्या बाहेर निघण्याचा अजिबात विचार करावा असं वाटत. बघू शकता किती पाऊस आहे मुसळधार आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये. काही लोकांनी मूग तोडा तोडायला काल सुरुवात केली आणि आज अजिबात शेतात पाऊस जाऊ देत नाही. मित्रांनो, किती हाल आहेत शेतकरी राजाचे बघू शकता. नांदेड जिल्ह्यात भरून पाऊस आहे बर का. तर मित्रांनो, आपण मला कुठून बघत आहात आणि तुमच्या जिल्ह्यात पाऊस आहे का, मला कळेल का? जरा कमेंट करून सांगा प्लीज. बोले गाव गाव सारा बोले गाव गाव, बोले गाव गाव सारा बोले गाव गाव. भीमाईचं बाळ त्याचं नाव भीमराव, भीमाईचं बाळ त्याचं नाव भीमराव. ओ बोले गाव गाव सारा बोले गाव गाव, बोले गाव गाव सारा बोले गाव गाव. भीमाईचं बाळ त्याचं नाव भीमराव, भीमाईचं बाळ त्याचं नाव भीमराव. बोले गाव गाव सारा बोले गाव गाव, बोले गाव गाव सारा बोले गाव गाव. भीमाईचं बाळ त्याचं नाव भीमराव. मित्रांनो, लाईव्हला सर्वांचं स्वागत आहे. कोण कोण आहे बा लाईव्ह? आणि मी थोडा वेळच लाईव्ह आहे मित्रांनो, तुम्हाला फक्त पाऊस दाखवणार आहे. मी थोडा वेळ लाईव्ह असणार आहे और त्याच्यानंतर let's go, थोडासा आराम करने वाली हूँ मैं दवाई लेके. तो और बोले गाव गाव सारा बोले गाव गाव, बोले गाव गाव सारा बोले गाव गाव. भीमाईचं बाळ त्याचं नाव, आ, भीमाईचं बाळ त्याचं नाव. बोले गाव गाव सारा बोले गाव गाव.
बघू शकता मित्रांनो, किती पाऊस आहे आमच्या इकडे नांदेड जिल्ह्यामध्ये. भरपूर पाऊस पडत आहे बरं का. नांदेड जिल्ह्यात काय, यवतमाळ जिल्ह्यात पण पाऊस थैमान घातलंय. नांदेड जिल्ह्यात, यवतमाळ जिल्ह्यात, पुसद तालुक्यात, उमरखेड तालुक्यात भरून नद्या नाल्या भरून चाललेल्या आहेत. आमचे रिलेटिव्ह राहतात तर त्यांच्या घरापर्यंत पाणी आलेलं आहे. कितीतरी त्यांच्या बकऱ्या वगैरे गे मेल्या बिचाऱ्या. एवढा सर्व पाऊस आहे बरं का. तर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यात आणि उमरखेड तालुका, पुसद तालुका, यवतमाळ जिल्हा, हिंगोली जिल्हा, ह्या सर्वच ठिकाणी पाऊस आहे मित्रांनो. तर आमच्या तिकडे बघू शकता तुम्ही किती पाऊस आहे ते. अगदी जोरजोरात पाऊस पडत आहे. म्हणजे हे पाऊस रात्रीपासून असा सतत सतत धार चालू आहे. घराच्या बाहेर पडायचं नाही, शेतकऱ्यांना काम नाही करायचं. मुग तोडणी आलेली आहे. आता झाडाला शेंगा ज्या वाळलेल्या आहेत ते कसा तरी शेतकरी राजा तोडून घेणार आहे. तर ह्या पावसानं गोंधळ घातला. पाऊस पडू द्या, पडायला हरकत नाही, पण पडून थोडासा उघडला पाहिजे, म्हणजे थोडंसं लगेच हाळपे जमीन. पण हा सतत सारखाच पडत आहे. जेवण झाले का सर्वांचे, असं आमचा कोंबडा विचारत आहे तुम्हाला मित्रांनो. हं. घरात राहिलं तर चहा पिलं तरी जाम व्हायचं त्याचं. असा प्रकार आहे.
सपोर्टिंग कमेंटसाठी thank you so much सर्वांना. इंसाहों के. कुकू करायला कोंबडा. ते सकाळ.